मिळालं नसतं.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner.
hello. पालव आणि मेस्त्री, तुम्ही दोघांनी 2 मिनिटं रंगमंचावर थांबायचं आहे. मी रंगमंचावर आमंत्रित करतो विनयजी चांदोरकर यांना. त्यांनी साकारलेली श्री स्वामी समर्थांची जी फ्रेम आहे ती त्यांच्याच हस्ते आपण त्यांना देऊया. हे त्यांनी पेंटिंग केलेलं आहे. त्यांच्या घरात साधारण 8 ते 10 फूट उंच अशी ही पेंटिंग आहे, त्याचं हे प्रतिकृती आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. हॅलो. विनय चांदोरकर यांचा सत्कार प्रेषित बारटक्के करतील. ते उत्कृष्ट चित्रकार आहेत, तुम्हा सर्वांना माहीतच असेल. त्याचनंतर मी रंगमंचावर आमंत्रित करतो स्वामी समर्थ वरसे केंद्रातील एक सेवक प्रधान सर, त्यांना मी रंगमंचावर आमंत्रित करतो. त्यांचा सत्कार अमेय आणि चैतन्य करतील. अमेय आणि चैतन्य हे दोघंही त्यांचे विद्यार्थी आहेत. प्रधान सरांचं जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याचनंतर समन्वयक श्री विशाल धुरी यांना मी रंगमंचावर आमंत्रित करतो. यांचा सत्कार नागेश पाटकर आणि सुयोग शेळके करतील. विशाल धुरी हे आपल्या इथे केळदवाडी जिथे आहे तिथे ॲज अ इंटेरियर डिझायनर म्हणून काम करतात, पण ते बेसिकली सावंतवाडीचे आहेत आणि त्यांच्या थ्रू हा कार्यक्रम या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या.
त्यानंतर समन्वयक, या कार्यक्रमासाठी आपल्याला खूप महत्त्वाची साथ लाभली आणि खूप आपल्याला त्यांनी मदत केलेली आहे, असे स्वप्नील परांजपे आणि हेमंत ओक या दोघांनाही मी वरती बोलवतोय. यांचा सत्कार चंद्रकांत पार्टे करतील आणि अमित उकडे त्यांनी सुद्धा वरती यायचं आहे. सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्टचे ते माजी अध्यक्ष आहेत दोघंही.
हो दत्ता दिगंबराया हो, मला भेट दत्ता दिगंबराया हो, स्वामी
त्यानंतर रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील यांना मी रंगमंचावर आमंत्रित करतो.
स्वामी समर्थ जय जय
त्यांचा सत्कार अमेय जोशी करतील.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय
स्वामी समर्थ श्री
समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
पालखी सुखाची आली दारात, नाम समर्थाचे भिडले अंगात. पालखी सुखाची.
सर्वांचे आभार आणि
जय जय स्वामी समर्थ.
सत्कार समारंभ इथे संपन्न झालेला आहे आणि आता मी मुख्य धुरा कार्यक्रमाच्या ठिकाणी देत आहे. पुढील कार्यक्रम हा मुख्य संचालक श्री देवी माऊली दशावतार नाट्य मंडळी इन्सुली यांच्या ताब्यात देत आहे आणि त्यांनी कार्यक्रम सुरू करावा अशी नम्र विनंती.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी जय जय स्वामी समर्थ.
त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद.
हॅलो हॅलो.
हॅलो.
स्वामीच्या कृपेचा.